काम चालले, आम्ही कुठे फिरायला बाहेर नाही गेलो होतो, तर आज आम्ही जरा चालले आहे ट्रॅकिंगला. तर आम्ही असावा गडा चालले आहेत. चला तुम्हाला पुढे दाखवतो. आता आम्ही गाडीवर बसलेले आहेत, पण अं, पाऊस पण खूप येतो, तरी पण मी व्हिडिओ काढत आहे. आता आम्ही डिमांडच्या अगोदरच्या रस्त्याला चालत आहेत. तर तुम्ही पाहू शकता पाऊस पण खूप चालू आहे. आपला मोबाईल वॉटरप्रूफ नाही मिळत, तरी पण मी व्हिडिओ शूट करत आहे. तुम्ही पाहू शकता पाऊस पण जोरदार वारा आहे, थोडा झिमझिम पाऊस आहे, तरी मोबाईल पकडला, थोडा भिजला होता मोबाईल. बघा कॅमेरा थोडा ब्लर झाला. गाडीनंतर आम्ही पोचले डिमांडला. थोडा काहीतरी ट्रॅकिंग करूया तर काहीतरी खायला पाहिजे का नाही, तर गेले होते आमचे तिघ जण. अर्ध झाला पण कोण आता बाहेर नाही आला. पाहू किती वेळ तर ना पुढचे तुम्हाला दाखवतो. चला या काय तर आला कंटाळा, मी काढागला व्हिडिओ. तो माझ्या गुड्डूचा काय पावचा काय माहित, तो पावच नाही कॅमेरा, त्याला माहित आहे मी व्हिडिओ काढत आहे ती.
तर आम्ही चाललेलो असावा गडावर. तर नक्कीच या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप मजा येणार आहे. नवीन असाल तर व्हिडिओ लास्टपर्यंत तुम्ही वॉच करा. आता आम्ही चाललेले आहेत, तर पाहूया. आता पाऊसचा जरा प्रोस कमी झालेला आहे, तिकडे ढग पण उतरलेले आहेत, तर खूप मजा येणार आहे. तर तुम्ही पाहत राहा, कुठेही जाऊ नका, पाहत राहा कोकण कॉमेडी वन. बघा तिकडे पाणी, थोडा पाऊस थांबलेला आहे. आशा करतो पाऊस नसला तुम्हाला एकूण एकची अपडेट तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देत राहीन मी. आणि पाऊस असला तर थोडे छत्री आम्ही आणलेली आहे, थोडेफार जेवढे जमेल तेवढे आम्ही शॉर्ट काढणार आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. चला पुढे तुम्हाला दाखवतो.
सुरुवात होणार आहे, तर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओमध्ये बनून राहा.
आम्ही टोटल पाच मेंबर आहेत, पाच जण आहेत.
हा मामाचा गाव, मामाचा गाव
मा मामाच्या गावाचा रस्ता आहे, तुम्ही रस्ता बघू शकतात.
थोडा खराब आहे पण चालते तेवढा.
ॲडजस्ट करू.
शेवटी गाव आहे, खेडेगाव आहे हा, त्यामुळे सर्व चालतं.
आणि पावसाळ्याचीच खरी मजा असते मित्रांबरोबर जाण्याची.
तर तुम्ही पण नक्कीच घरात बसलेले असतील तर फिरून यावे, एक दिवस तरी बाहेर गेलं पाहिजे.
हे आपल्या जीवन.
योगे ना पाऊस तर काढला मोबाईल मी. एकाकडे टेबल शीट, ते पण स्कूटीवर आम्ही.
पुढे पाव किती मस्त गाड्या करू नये.
तुम्ही रोडचं बघितला कसता, या रोडचा अंगतात मामाचं गाव.
जो ड्रायव्हर तो ड्रायव्हर राहा, बाकी पण फिरवू शकतात, कारण नेहमी टायमाला सिग्नल बनवताना
तर आम्ही तिघे जण बसलेले आहेत. चला तर पुढे कशी ट्रॅकिंग होते, मी तर फर्स्ट टाइम चाललेला आहे. माझे मी तर फर्स्ट टाइम आज ट्रॅकिंग करणार आहे.
काळजी घ्या, गाडी चालवते पावसाचा आहे, रस्ते बरे आहेत ते समजत नाही आपल्याला.
तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेन किती आम्ही मजा करतात ती.
तर नक्कीच तुम्ही गाडी एकदम सेफ चालवा, गाडी कुठे आहे?
तर चला, ते मी सेल्फी स्टिक पण घेतलेला आहे, तुम्हाला दाखवेन.
काळजी घ्या. आमचे मित्र मागे आहे, आहेत.
दोन मेंबर आमच्या मागे आहेत, आम्ही तिघे जण एका गाडीवर बसलेले आहेत.
जुना जुना काळाचा ड्रायव्हर आहे, एक्सपिरियन्स वाला तर जो आहे तो बाईकवाला बाईक
आणि पाऊस थांबलाय तर जरा बरा आहे. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो.
नक्कीच करा, बाईक
चला पुढे दाखवतो या.
गड चढायच्या अगोदर तुम्ही साईडचा व्ह्यू पाहू शकता. खूपच
दोन मिनिटं आधीचा रस्ता आहे. आता आपण पोहोचू पायथ्याशी पोहोचू.
तर आता मित्रांनो, आता आमची इकडून ट्रॅकिंग चालू झालेली आहे. तुम्ही पाहू शकतात, खूप अवघडची ट्रॅकिंग आहे ही.
तुम्ही तुम्ही पाहू शकता खूपच हिरवा आहे.
आता आम इकडून आम्हाला मिनिमम एक एक तासाची ट्रॅकिंग आहे ही.
या गाव आहे.
तुम्हाला या व्हिडिओमध्ये नवीन असतील तर या व्हिडिओ नक्कीच बनवून राहा तुम्ही, तुम्हाला आम्ही दाखवेन शेवटपर्यंत. आमची पब्लिक पुढे गेलेली आहे, पाहू शकतात, चाललेले आहेत.
आणि खरं सांगायला गेलं तर हीच एक मित्रांबरोबर फिरायची एक मजा असते. तुम्ही पण अनुभव केला असेल नक्कीच व्हिडिओला कमेंट करा.
जरा व्हिडिओ काढायला भेटलेला आहे.
आम्ही तुमच्या कमेंटला नक्कीच कमेंट करणार.
आणि आता वाजलेले आहेत बघ किती वाजले ते परफेक्ट टायमिंग
दोन तीस.
तर का आम्ही तिघे खूप मजा करत चाललेले आहेत.
दोन तीस.
तर हॅलो पब्लिक, आता आम्ही आसामाला चाललेले आहे. तर आता टाईम झालेला आहे दोन दोन तीस मिनिट झालेले आहेत. तुम्हाला आम्ही या व्हिडिओमध्ये टायमिंग वॉच पूर्ण करून दाखवणार आहे किती वेळाची ट्रॅकिंग आहे ही. तर चला तुम्ही माझ्या पाठीमागे या, तुम्हाला दाखवतो या ब्लॉगमध्ये. ब्लॉगमध्ये ब्लॉगमध्ये बनून राहा तुम्ही. चला तुम्ही दाखवतो.
तर आपण माग
आणि छोटा इकडे वॉटरफॉल लावले लागलेला आहे. आता अजून मध्ये लागते थोडा मोठा, ते पण दाखवणार आहे.
तर बघ तर बघू शकता तुम्ही आमचे हे फंटर लोक आहेत, अ, Omkar Raut comedy, sorry Omkar Raut one, आणि हे आपले दोन मित्र आहेत. अ, बघू शकता, बघा तिकडे हा आहे प्रतीक राऊत आणि हा अभिजित घरत. आणि बघू शकता आम्ही दोघे, ये मेरा दोस्त है, हमारे कंपनी में काम करता है. तो चलो let's go.
तर इथून रस्ता आहे पण खूप पाणी भरलेलं आहे कमरेच्या वरतून आहे. तर आम्ही दुसऱ्या ट्रे दुसरीकडून रस्ता चाललेला आहे, तुम्हाला दाखवतो. या या भाऊने आम्हाला सांगितलेलं आहे का पुढे पाणी जास्ती पाणी भरलेलं आहे. तर कंटिन्यू फिरताना मित्रांनो तुमची काळजी घेऊन. या साईडला रस्ता होता पण तिकडे पाणी भरलं आहे, तर आम्ही या दिशेला चाललेले आहेत. चला तुम्हाला पुढे दाखवतो. एक मिनिट, टेम्पोचे मालिक रस्ता तिकडे पाणी भरलेलं आहे म्हणून आता आम्ही हा बाबू आम्हाला रस्ता दाखवत आहे. तर चला या पुढे तुम्हाला दाखवतो. गाईड घेतलेला आहे आम्ही, छोटा गाईड. चला तुम्हाला दाखवणार आहे.
पोराने आम्हाला रस्ता गाईड केलेला आहे.
यूट्यूब पे आने वाला है.
तर आता आम्ही चाललेले आहेत. इकडूनच खूप इंटरेस्टिंग मजा येत आहे चढण्यासाठी. आणि आम्ही सगळ्या रेनकोट घातला आहे. हे काय काय तिकडे मुतला गेले का? तर यो बाबू आम्हाला घेऊन चाललेला. तर तुम्ही आमचा त्याला तर ओळखत असेल तुम्ही. गोव्याच्या ब्लॉगमध्ये खूपच एन्जॉय केलेली त्याने, सगळी मिमिक्री यानेच केलेली.
आता गोव्यानंतर आपला त्यानंतरचा फर्स्ट ब्लॉग बनत आहे, तर कंटिन्यू व्हिडिओमध्ये बनून
तर तुम्ही घाबरू नका, असेच मी या चॅनलवर नवीन नवीन ब्लॉग आणत राहणार. काय बरोबर का नाही?
एकदम बरोबर. आणि मित्रांनो, आपण आसावा गडावर जात आहेत, पण मागच्या टायमाला आलेला तो रस्ता पूर्ण पाण्याने ब्लॉक झालेला आहे. तर आपण तो रस्ता नाही आपल्याला, तर एकीकडचा आपल्याला बाबू भेटलेला आहे, तर तो आपल्याला आज गाईड करत आहे.
तो पाणी तुम्ही पाहू शकता, पाणी दिसणार तुम्हाला.
तर तुम्ही बघू शकता, हा बघा छत्री घेऊन चाललेला आहे.
त्याला नाव पण विचारा.
बाबू, तुझं नाव काय? आणि साहिल इकडेच राहणारा गुंजलेचा, तो आपल्याला रस्ता दाखवत आहे. आज आसावा गडावर जाण्यासाठी तो आपल्याला हेल्प करत आहे. बघू शकतात, पूर्ण भिजलेला आहे तरी तो आपल्याला रस्ता दाखवत आहेत. आणि हे आमचे पार्टनर अभिजित घरत, ओमकार राऊत आणि दोन पार्टनर पाठीमागे आहेत, ते येत आहेत. तर कंटिन्यू व्हिडिओमध्ये बनवून राहा तुम्ही.
बाबूला दाखव ना एकदम मस्त व्यवस्थित. हा आमचा गाईड बाबू साहिल.
साहिल.
लाजतो तो.
आणि गोव्याला गेल्यानंतर गोव्याला आमची फॅमिली गेली होती पूर्ण. आता आमच्या इकडे फ्रेंड्स फॉर एव्हर आहे. ते हे दोन तीन मेंबर आहेत, ते फर्स्ट टाईम ह्या ब्लॉगमध्ये येणार आहेत, ओमकार राऊत झिरो वनमध्ये. तर तुम्ही नक्की ओमकार राऊत कॉमेडी हा तुम्हाला.
ओमकार कॉमेडी वाट नको लावू.
तर आता पाऊस पण थांबलेला आहे आणि आम्हाला तो आमचा बाबू रस्ता दाखवत आहे. तर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओमध्ये बनवून राहा.
मी रात्री ऑनलाईन होता, त्याने मेसेज टाकला, मला नाही जमणार.
हा तू कॅप घालू शकतो आता.
कुठली कॅप?
कारण की आता मला व्हिडिओमध्ये यायचं आहे आता.
हो या.
सरळ जायचं असं.
हे आहे काय म्हणतात आपला, नाही एवढ्या वरती ना वाटते बोगद्या तिकडे.
बोगदा.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही असावा किल्ला, तिकडे आपल्याला टॉपला वरती जायचं आणि छोट्या छोट्या नदी वाहत आहेत.
एखादा नदी आम्हाला लागलेला आहे, पाण्याचा भावाचा आम्हाला अंदाज येतो.
हो त्याला पाठव का
तर आम्ही असे छोटे छोटे ट्रॅकिंग करत असतात, कारण मौत को चुनौती देने के लिए
हो ओमकार पाचवी हा हो त्याला पाठव गुड्डू,
आते हैं.
त्याला छोट्या मुलाला पाठव बाबूला.
तुम्ही व्ह्यू पाहू शकतात.
त्याला आता काहीतरी देऊ, चल याच्यातला मी एक चिप्स देतो, हे दे कुरकुरे.
तर चला, ते आम्हाला पोरांनी गाईड केलेलं आहे. चला आता आम्ही, तुम्ही बघू शकतात खूप हौशी आहेत. आता तर चेहरा असा दिसतो, उतरताना कसंही माहित नाही, तुम्हाला दाखवतो जे व्हिडिओमध्ये. चला, खूप जंगलातून
तुझा मोटर मोबाईल वॉटरप्रूफ नाही मिळत.
कसं गडावर जायला किती रस्ते हे आहेत तुम्ही पाहू शकतात. वा,
गडावर चढायचा एक्सपिरियन्स.
गडावर चढायचा एक्सपिरियन्स. आम्हाला छोटासा धरण लागलेला आहे, वॉटरफॉल सारखा पाणी आहे. तर या साहिलने आम्हाला गाईड केलेला आहे, तर thank you दादा म्हणतात आम्ही. तर याला पाहू, तुम्ही बघू शकतात. Thank you भाऊ.
चल बाबू, thank you. हा रस्ता माहित असतो, आम्ही बोला ना तिथे आम्हाला माहिती आहे.
आता खाऊ खात जा वेळ मस्त.
ही नदी.
न मित्रांनो, तर आता आमची इकडून खरी ट्रॅकिंग चालू झाली. मला तर वाटलं संपलं, इकडून तर खरी दगडी बिगडी यायला लागली, झाडं बिडं. तर माझा मित्र पाटणा छत्री घेऊन होता, त्याला बोललं बंद कर नाही तर छत्री जाईन तू भिजल. तर चल दाखवतो ये.
प्लॅस्टिकच्या मध्ये उभा घातलेला आहे मी, एवढी क्लॅरिटी येणार नाही तरी पण तुम्ही पाहू शकतात. खूप खूपच इंटरेस्टिंग. आणि एक छत्री घेऊन रेनकोट घातलेला मी. रस्ता एकदम भारी आहे, तुम्ही पाहू शकतात.
जसे आम्ही चढले पुढे न पुढचा व्ह्यू बघून तर माझे डोळे एकदम भरूनच गेले. तुम्ही पण पाहू शकतात किती सुंदर वाटते व्ह्यू. आमचा व्ह्यू खूप सुंदर आहे. आणि आम्ही इकडून जरा पुढे चालणार आहे. चला आता तुम्हाला पुढे दाखवतो. ते तुम्ही पाणी झंद्रासारखा पाहू शकतात, ही दगडी ह्याच्यावरून थोडे हळूहळू आम्ही पाय टाकत गेलेले आहेत. तसे मस्ती पण करतात बघा तिकडे पाणी पण आहे मस्त. न तुम्ही साईडचा मला व्ह्यू थोडा पाव रिमझिम पाऊस पडतोय ना, साईडचा व्ह्यू पण पाहू शकता तुम्ही.
जरा ढग उतरण्यामुळे तुम्हाला साईड दिसत नाही, तरी पण खूप भारी दिसतो. तर या नंतर काय तर ह्यांना वाटलं फोटो काढायला हे सगळे खालती. मी तर मस्त थोडा छोटा वॉटरफॉल होता तिकडे आला हात धुवायला. यो समोरच माझ्या पाऊस पण जाम पडतं. मोबाईल तर भिजलेला साप. मला वाटलं आज घरी चालेल का नाही बघ, हाताला पाणी लावतो. मोबाईल तर साप भिजलेला. तर चला.
आम्ही आलतो की सगळे फिरायला, पटाचा आम्हाला बारकाच रूप टू बेडचा फ्लॅट दिसला आम्हाला बारकाच.
नाही नाही आहे पुढे अजून वरती आहे काय?
ते पाहू शकता तुम्ही. वरती एक आहे टू बेडचा फ्लॅट आहे, हॉल आहे, किचन आहे, सगळं आहे. तुम्हाला दाखवते पुढे काही मजा करतात ते. आम्ही नटात ते धूर सुटलाय,
मला दाखवून थोडा व्हिडिओ मध्ये न्यू आहे.
ते जरा धूर सुटलाय. यो पण आहे सांगतं. तसाला हा तुम्ही बोलते मी कोणची भाषा बोलतात, ती वाटा आगरी बोलतो मी.
ही मोठी गुफा आहे मोठी.
तिथं फार मोठी गुफा आहे. यो ना आमचा आमचा पार्टनर पाहून तो भियायला लागलाय.
ऐसा सीधा चढ़ने का ऊपर से.
ओ तुम्ही पाहू शकतात.
यहाँ से चढ़ने का ऊपर भाई. अरे छोटू यहाँ से इधर से चढ़ने का है.
हो तुम्ही पाहू शकतात
तो तुझे झूठ लग रहा है क्या?
गुफा पाहू शकता तुम्ही. अशीची मजा आलेला आहे.
इधर नाइट आउट भी
बघा तुम्ही पाहू शकतात आम्ही गुफाच्या मध्ये आलेले आहेत. तिकडे पूर्ण पुढे पाणी आहे. हे हाताची नी बनवलेलं आहे. तर तुम्ही इकडूनचा व्ह्यू, तुम्हाला इथचा व्ह्यू दाखवतो. या पाऊस पडतो पण काय नाही, तुमच्यासाठी काय पण करावं मी. तर तुम्ही आमचा व्ह्यू पाहू शकतात. ते घेतलेलं आहे बाई, तुम्ही व्ह्यू पाहू शकतात.
आणि इकडून
पण थांबा एक मिनिट,
तर मित्रांनो तुम्ही इकडून बघू शकतात, इकडून हायवे लागलेला आहे पण आपल्याला दिसत नाही. इकडून पूर्ण पूर्ण फॉग आहे, त्याच्यामुळे काहीच दिसत नाही आपल्याला.
इकडे मला दाखव, इकडे दाखव मला.
इकडे नेचर चांगला आहे
मित्रांनो माझा मोबाईल भिजतो तरी मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतो.
आणि भिजला आहे.
तर नक्कीच या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आणि हे बघा, हे आमचे मेंबर इकडे आलेले आहेत, खूप थकलेले आहेत. आणि एक छोटीशी वन आर के रूम आहे इकडे.
आणि तुम्हाला पाहिजे नक्कीच कॉन्टॅक्ट करा.
कॉन्टॅक्ट करा अभिजित घरतजवळ, नंबर आहे त्यांचा nine seven six double three five two nine six. Video चालू आहे. अपने को ऊपर में जाने का है,
चलो निकलते.
फिर ऊपर जाके मजा करेंगे थोड़ा, उधर नहाएंगे थोड़ा उसको डालने के अंदर. आणि माहिती नाही ना मध्ये किती खोल आहे.
काय भाऊ दमला?
जमला बाबा जमला.
हो.
आता इकडून का माहिती आहे का?
हा चल वरती जायचंय. संपला एवढाच आहे, वरती जाय.
आज फॉग पावसामुळे पब्लिक नाही मिळत. तर
हे दाखव ना बघ.
गडाचे रिअल तोफ आहे ते.
तुम्ही पाहू शकता व्ह्यू हे खूपच सुंदर आहे, पण थोडं ढग वातावरण आहे म्हणून मला काय दाखवू शकत नाही. लहानसा बेलकन पकडलेला आहे फॉरेस्ट.
आम्ही
हे बघा, यासाठी एक अर्धा तास लावला होता डिमांडला जायला, यान टाइम लावला होता खूप.
खाऊ क्या खाते खाते ना हालत खराब पावसामध्ये.
मेन विषय आम्ही पाणीच आणलेलं आहे.
एक खात नाही हो, ए, छोटू ले ना,
तर तुम्ही आमची गंमत पाहू शकतात.
ये छोटू खा, चल थोड़ा थोड़ा
हाँ तो मैं नहीं खाता,
असेच नेहमी मित्रांबरोबर एन्जॉयमेंट करा,
तू खा
ठीक है, थोड़ा ही खा.
खुश राहा.
तू ही खा, मैं नहीं खाता.
तर आपण महाराजांची तोफ पाहिलेत आणि साईडलाच एक कुंड आहे, यातला तुम्ही पाणी पिऊ पण शकतात, पिण्याचंच पाणी आहे ह्यो. तुम्ही हे कुंड पाहू शकता. तुम्ही इकडे आम्ही पाणी प्यायला आलेले आहेत.
आम्हाला किल्ला
चार वाजलेत ना, पाच वाजता सर्व येतं ते खूप आहे.
जाऊ काहीतरी खाऊ थोडा.
भोजेंगे खाएंगे, मेरे को आज ही के दिन खाने का है बस.
खाने का है फिर, लेकिन खड़ा रहेगा तू लाइन में, खड़ा रहेगा
और खाएंगे भुजिया. हाँ? अरे उधर बहुत गर्दिश रहता है यार, तो इनको भेजेंगे ना, जल्दी लेके आएंगे.
क्या करेगा फिर?
तर भाऊ या या दोन कुंडबद्दल काय माहिती सांगेन ती तुम्ही ऐका, कारण हे डेली येणारे आहेत. बोलू शकता, बोला
रे बाबा,
हे जरा जास्त
हा कुंड आहे ना, ह्याच्यातून पाणी पिण्यासाठी यूज करतात. त्यामुळे कोणी यामध्ये पाय किंवा थुंकणं, हातपाय वगैरे धुवू नका.
उधर पर
कचरा पण टाकू नका त्याच्यात.
उधर पर हाँ
बोल.
या कुंडामधला पाणी पिण्यासाठी यूज करतात. मी पिऊन दाखवतो तुम्हाला, खोटं वाटत असेल तर.
मेरे को भेजा ना, लगाता हूँ ना, मेरे को भेजा एक
वरात मध्ये ऍडमिट झाला ना, झाटा
मेरा भी एक भेजा ना, इसमें क्या एक भेजा ना मेरे को.
फोटो फोटो
नक्कीच मित्रांनो, जर तुम्ही वरती आले तर हा पाणी तुम्ही पिऊ शकतात, स्वच्छ पाणी आहे. आणि साईडला पण एक कुंड आहे, तिकडे बघू तो पाणी कसं आहे तो.
तो खराब पाणी आहे.
हा खराब पाणी आहे, तिकडे तुम्ही हात पाय धुऊ शकतात, पण प्लीज ह्याच्यामध्ये कोणी थुकू नये, कचरा टाकू नये. आपण जे काय रॅपर विपर खाऊ बिऊ घेऊ येतील ते तुम्ही खालती टाकावे. आणि आता आम्ही वर चढलेत, कसं वाटलं सरांना वर चढून?
एकदम भारी एन्जॉय.
फुल फुल एन्जॉय. तर चला आता मी पण थोडा दोन तीन फोटो क्लिक करतो. तर हा ब्लॉग बघून तुम्हाला मजा आली का नाही कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला.
तर फायनली मित्रांनो, आम्ही आशे आशीवरून आता खालती उतरत आहेत. इकडून पहिले चढले, याकडून आम्ही ब्लॉक ना बनवला. इकडे जरा रिस्क आहे म्हणून मी मोबाईलमध्ये ठेवला होता. तिकडे फाऊन आहे म्हणून तुम्हाला साईडचा व्ह्यू दिसत नाही, पण खूपच अं, मस्त व्ह्यू आहे. नक्कीच इकडे एकदा तुम्ही यावे. तर चला, आता आम्ही घरी चाललेले आहेत. चला, थोडा पुढे तुम्हाला दाखवतो.